नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
चाकण एमआयडीसी येथे राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह विशेष जनजागृती कार्यक्रम. उनो मिंडा लिमिटेड स्विच डिव्हिजन कंपनीचा पुढाकार. चाकण औद्योगिक वसाहतीतील महांगुळे गावच्या हद्दीतील उनो मिंडा लिमिटेड स्विच विभाग वतीने राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहाचे औचित्य साधून कंपनीमध्ये राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात आला. महाळुंगे गावच्या हद्दीत ही कंपनी येत असून उनो मिंडा लिमिटेड स्विच डिव्हिजन कंपनीच्या वतीने सर्व कर्मचाऱ्यांसाठी हा अनोखा उपक्रम व अभिनय राबवण्यात आला. या उपक्रमाचा शुभारंभ कंपनीचे युनिट प्रमुख राजेश मिश्रा साहेब यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय सुरक्षा ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. तसेच समय दीप प्रज्वलन करण्यात आले. सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय सुरक्षेची शपथ घेतली. यावेळी मानव संसाधन प्रमुख राहुल खेडकर, सुरक्षा अधिकारी कुलदीप धारकर, उत्पादन प्रमुख सोनाली मोरे, जालिंदर तांबे, गिरीश चव्हाण, संदीप पाटे, महेश ढगे, स्वप्नील खोपडे, निबेदिता नायक आणि कंपनीचे सर्व अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उनो मिंडा लिमिटेड कंपनीचे युनिट प्रमुख श्री राजेश मिश्रा साहेब यांनी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. सुरक्षा अधिकारी कुलदीप धारकर व राहुल खेडकर साहेब आदींनी सुरक्षा सप्ताह साजरा का करतात याबद्दल माहिती दिली. कारखान्यात होणारे अपघात कसे टाळावेत याबद्दल चौफेर मार्गदर्शन केले. तसेच सुरक्षाविषयी विविध उपाययोजना राबवणे व सुरक्षतेचे नियम पाळणे याबद्दल मार्गदर्शन केले. या राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह अभिनय उपक्रमात सर्व कर्मचारी यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. उनो मिंडा कंपनीच्या वतीने औद्योगिक सुरक्षेसाठी विविध स्पर्धांचे पूर्ण महिनाभर आयोजन करण्यात आले. यामध्ये औद्योगिक सुरक्षेविषयी विविध प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात येणार असून औद्योगिक सुरक्षा विषयी नवीन तंत्रज्ञान वापरून मार्गदर्शन करण्यात येणार आहे. रक्तदान शिबिर घेण्यात येणार आहे. महिलांसाठी महिला दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. आपत्कालीन सराव, मॉक ड्रिल सराव घेण्यात येणार आहे. हा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह व अभिनय उपक्रम 4 मार्चपासून ते 31 मार्च 2025पर्यंत चालू राहणार असल्याचे कुलदीप धारकर यांनी सांगितले.
कितना भी हम लोग यहाँ बात कर लें, जब तक आपके मन में ये चीज़ नहीं आएगी। सिर्फ आपको जैसे मैंने डराने की कोशिश किया कि आपका तो निर्वाण हो जाएगा लेकिन परिवार शौक में आ जाएगा, इस तरह की चीज़ें लोग कर सकते हैं। वो आपको एक फियरफुल बनाने के लिए है, एक मैसेज देने के लिए है, लेकिन वो होगा तभी जब आप दिल से फॉलो करोगे और उस चीज़ को आप रियलाइज़ करोगे कि आप इम्पोर्टेंट हो, आप अपने परिवार के लिए इम्पोर्टेंट हो, कहीं और किसी के लिए, सोशल सरकार के लिए, कंपनी के लिए आप उतने इम्पोर्टेंट शायद नहीं होगे जितना आप कंपनी के लिए, अपने घर के लिए, अपने परिवार के लिए इम्पोर्टेंट हो. तो आपको उस इम्पोर्टेंस को दिखाना पड़ेगा. आपके परिवार में आपके बच्चों को, आपकी फैमिलीज़ को ये फील होना चाहिए कि yes, my parent, my brother, my sister, they are really a responsible citizen. वो लोग हमारे से सही सही प्यार करते हैं. तो जब तक ये भावना आप मन पे लेके नहीं आओगे, कोई भी मंथ आपके लिए काम करने।